ठाकरे गटाकडनं महाविकास आघाडीमध्ये वादाची ठिणगी म्हणायचं का याला असं की महाविकास आघाडी सत्तेत आल्यापासून त्याची बिघाडी केवळ सत्ता मिळवण्याचा एकमेव होतो कुठल्या राज्याच्या कल्याणाचा राज्याच्या विकासाचा समाजहिताचा साठी ते एकत्र आले नव्हते आणि अडीच वर्ष सत्तेत राहिले एकत्र जेवलेत मग त्याच्यात शरद पवारांच्या बद्दल त्यांना का राग आहे पवारांना त्यांच्याबद्दल का फारकत घ्यायची आहे ते दोघांनाच माहिती काय कारण असलं पाहिजे सर्वोच्च न्यायालयानं ज्या लाडकी बहिणीसारख्या योजना असेल त्याच्यावर जे आहेत ते नाराजी व्यक्त केलेली आहे एक परजीवींचा गट निवडणुकींच्या आश्वासनाच्या निमित्तानं तयार करता का अशी खंत व्यक्त केली आहे नाराजी आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे काही मत प्रदर्शित केले त्याला वेगवेगळे कनोरे आहेत पण त्याच्यावर मी भाष्य करणं उचित नाही मला वाटतं जे काही राज्य सरकारच्या कल्याणकारी योजना जे सुरू आहेत देशामध्ये सुरू आहेत शेवटी त्यात आपल्याला लोकांच्या हितासाठी त्यांच्या कल्याणाकरताच आपण सुरू केलेल्या आहेत मला वाटतं सर्वोच्च मान्य सर्वोच्च न्यायालयाने त्याच्या संदर्भात जे निष्कर्ष नोंदवलेले आहेत त्याचा कॉन्टॅक्ट काय मला कल्पना नाही त्याची ते असं म्हणाले की या योजनांमुळे ग्रामीण भागात शेतीसाठी काम करायला मजुरी मिळत नाही एक मोठी समस्या तयार होते तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे वस्तुस्थिती मान्य सर्वोच्च न्यायालयाने जे निष्कर्ष नोंदवले ते बरोबर आहेत कारण त्या सगळ्या फ्री बीजमध्ये अनेक प्रश्न आहेत शेतीमध्ये मजूर मिळत नाही किंवा अडचणी आहेत पण मुद्दा असा आहे की शेवटी त्यासाठी योजना बंद करता येत नाही त्याला काही वेगळे पर्याय असू शकतात का की काही त्याला ह्या सगळ्या योजनेतून काय अकाउंटेबिलिटी आणता येईल का आंते तो जाओ शक्ता। तो है। एक वेगळा पर्याय असू शकतो पण मला वाटतं त्याच्यावर एक वायडर डिबेट होण्याची आवश्यकता कार्यक्रमाला विरोध होतो त्याच कार्यक्रमाला संजय दिना पाटील जात आहे कशा पद्धतीने खासदार एकूणच खासदार शिंदे गटाच्या संपर्कात आहे असं दिसतंय खरं मला मला तर काय माहिती कोण कोणा संपर्कात आहे एवढंच आहे महत्त्वाचं की हे सगळे मला वाटतं ठाकरे गटांची लोकं जे आहेत त्यांना आता संन्यास घेण्यापर्यंत मार्ग उरला नाही आहे त्यामुळे आता त्यांना परत पर्याय शोध शोधात शोधत आहेत आणि त्यामुळे आता हे रोज आपल्याला पाहायला मिळणार आहे कोण अडचणीत आहे कोण कोणा संपर्कात आहे मला वाटतं आपण एक मात्र एवढंच आहे की आप शेवटी राजकीय स्थित्यंतरामध्ये लोकांना शेवटी स्थैर्य पाहिजे असतं त्याचा तो परिणाम आहे काल मुख्यमंत्र्यांना एका कार्यक्रमात बालभारतीचं पुस्तक देण्यात आलं त्यावर मुख्यमंत्री असं म्हटले की छगन कमळ बग अशा खूप आठवणी आहे भुजबळांच्या भाजप प्रवेशावरच्या चर्चा जास्त होत आहे का असं वाटतंय का मला कल्पना नाही आहे शेवटी मान्य भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि राज्याचे नेते आमचे नेते देवेंद्रजी आहेत त्या संदर्भात काही का, का निर्णय घेतील तर शेवटी तो पक्ष नेतृत्व अधिकार असतो माझ्या कोणी संपर्कात नाही आहे त्यामुळे मला वाटत निश्चितच काही लोकांची मानसिकता असे नाही मला माहित आहे सगळ्या चर्चा होते संपर्कात लोक आहे म्हणून पण मला मला कल्पना नाही काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी सबका यांचं नाव चर्चेत आहे तुम्ही बरेच वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं जे कद्दावर नेते आहे काँग्रेसचे त्यांना डावलून एक नवीन नाव पुढे येत आहे ते असं आहे की आपला गैरसमज आहे हा सत्ता होती म्हणून सगळे तयार होते आज काँग्रेसची सत्ता नाही आहे येण्याची शक्यता नाही आहे एवढी निचांकी आकडे काँग्रेसने कधी गाठी नव्हती त्यामुळे ते प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्षाचं पद कोणी घ्यायला तयार नाही आहे प्रत्येकजण दुसऱ्याकडे बोट दाखवतोय हर्षवर्धन माझा जुना मित्र आहे आजचा चांगला संघटक आहे त्याला संधी मिळाली तर काय चांगलीच गोष्ट असेल परंतु हा गैरसमाज आहे की दिग्गजांना डावलून दिग्गज पळून गेलेलं आहे सगळे आणि हे दिग्गज आता सत्ता नाही म्हणून पक्षाची संधी नाकारतात त्यांचं खरं आता तिथं पक्ष श्रिष्ठ समोर उघडं पडलेलं आहे शिवभोजन थाळीचं शिष्टमंडळ अजितदादांना भेटायला गेल्यावर अजितदादांनी त्यांची भेट नाकारलेली आहे या सगळ्या शिवभोजन थाळीच्या बाबतीत सरकारची काय भूमिका मला खरंच कल्पना नाही आहे कारण त्याच्या अर्थमंत्रालयाकडून आता पण अशी कुठे शिव थाळी योजना बंद करावी की आणखी कुठल्या योजना बंद करावी असं कुठला प्रस्ताव तरी आमच्या समोर मंत्रिमंडळा पुढे मुख्यमंत्री शिंदे जी नाराज आहे का काही बैठकांना येत नाही आहे अजिबात नाराज नाही प्रत्येकाच्या प्रत्येक बैठकी मला वाटतं सरकार उत्तम प्रकारे चाललेलं आहे कुठे नाराजी नाही आहे सरकार चांगला चालू असल्यामुळे काही लोक नाराज आहेत त्याचा भाग जिस तरह से लाभ दे रहे हैं उनकी आदत है तो सुप्रीम कोर्ट के टिप्पणी जो उन्होंने इसमें ऑब्जर्वेशन दिया टिप्पणी करने तो मुझे कोई अधिकार नहीं है लेकिन उन्होंने जो बात कही उसको मैंने जो पहले कहा कि वाइडर डिबेट की जरूरत है उसके पॉजिटिव एंगल से ही देखना चाहिए ऐसा है कि मैंने वही कहा कि किसी भी हालत में सत्ता में आना चाहिए इसका उसको लेके 2019 में वो सत्ता में आ गए यानी शिवसेना के साथ जो कभी उनकी पॉलिटिकल आइडियोलॉजी भी नहीं जमती थी उनको साथ में लेके सत्ता बनाई अब सत्ता चली गई कई दिग्गज नेता हार गए दोबारा चुन के आने की उनकी क्षमा उनकी अभी कोई चांस नहीं है ज नहीं दिख रहा है लेकिन इसलिए एक पार्टी अभी मेरे ख्याल से एक नया चेहरा देने की पहल कर रही है क्योंकि सत्ता नहीं तो दिग्गज नेता भी भाग रहे पार्टी से कांग्रेस की हालत और बदतर होने वाली है आ, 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 आने दिनों में थैंक यू